सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय लहूजी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीनं या सातारा शहरामध्ये राज्यातील दलित अत्याचाराच्या विरोधात आक्रोश महामोर्चाचं आयोजन केलेलं होतं राज्यामध्ये नांदेडमधली घटना पाहिली तर सवर्ण कुटुंबातील जातीवादी प्रवृत्तीच्या जा लोकांनी सक्षम ताटे याला कनिष्ठ जातीतील मुलीशी लग्न केलं म्हणून त्याची निर्गुण हत्या करण्यात आली त्याचबरोबर या सातारा जिल्ह्यामध्ये मातन समाजातील आमचा बांड युवक अतुल बिसे यानं सवर्ण समाजातील मुलीशी आंतरजातीय विवाह केला खोटी प्रतिष्ठा काय असते खोटे प्रतिष्ठेबाई जात व्यवस्थेचा बळी ठरू शकतो त्याच जात व्यवस्थेचा बळी आमचा मातंग समाजातील तरणाबांड युवक अतुल विसे ठरला पाच वर्ष सातत्यानं शारीरिक मानसिक आर्थिक त्रास या सवर्ण जातीतील साळुंके कुटुंबांनी अतुल विसेला दिला त्याच्या कुटुंबियाला दिला सरते शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली आपलं आयुष्य संपवावं लागलं खऱ्या अर्थानं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या जातीवादी सरकारला आठवण करून देतो की अतुल बिस्लेसा हा फक्त आत्महत्यात प्रवृत्त केलेल्याची घटना नाही तर ही व्यवस्थेचा बळी आहे की ज्या व्यवस्थेनं इथल्या शंभुकाला मारलं ज्या व्यवस्थेनं इथल्या तुकारामाला मारलं त्याच व्यवस्थेनं मातक समाजातील आतुल विसेला मारलेला आहे आणि ही लढाई ही आजची नाही ही, ही लढाई आमची गेल्या अडीच हजार वर्षापासून सुरू आहे तथागत महात्मा गौतम बुद्धांपासून साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे या आमच्या सर्व महापुरुषांना इथल्या जातीवाद्यांनी इथल्या धर्मांधानी अशाच पद्धतीनं छळलेला आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज हा कधी शांत बसणार नाही न्यायासाठी रस्त्यावरच उतरणार परंतु फक्त आता मोर्चे काढून थांबणार नाही तर इथून पुढची लढाई ही, ही फक्त मोर्चा आंदोलन आणि निवेदनापुरती नसेल तर इथून पुढची लढाई ही सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठा याची लढाई असेल अतुल मिसळेच्या खून प्रकरणातील आठ आरोपी यातील पाच आरोपींना अटक झालेली आहे अजूनपर्यंत तीन आरोपी मोकट आहेत तिथला एस पी काय करतोय इथला पोलीस निरीक्षक काय करतोय हा जाब विचारण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज रस्त्यावर उतरलेली आहे आज घडून पंधरा दिवस झाले तरी आरोपी फरार आहेत सातत्यानं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्रशासनाला जाब विचारतोय की या आरोपींच झालं काय सवर्ण समाजातील लोक असली की जाणीवपूर्वक क्रॉस केसेस दाखल करता मागासवर्गीयांवर अन्याय करता अत्याचार करता परंतु आम्ही रिपब्लिकन पार्टी पिढ्याच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील प्रशासनाला इशारा देतोय जर इथल्या मागासवर्गीयांच्या विरोधामध्ये हिथून पुढच्या काळामध्ये जर अन्याय झाले अत्याचार झाले तर छातीचा कोट करून ढाल करून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी राहणार आहे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रशासनाला आज निवेदन देणार आहे आणि प्रामुख्यानं सांगणार आहे की या जे तीन आरोपी आहे यांना तात्काळ येत्या एक ते दोन दिवसामध्ये अटक झाली पाहिजे त्याचबरोबर हा जो खटला आहे हा खटला फास्ट ट्रॅक ट्रॅकवर चालला पाहिजे आणि सहा महिन्यामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याचबरोबर आज कोरोनामध्ये जर एखादा व्यक्ती मृत पावला तर त्याला पन्नास पन्नास लाख रुपये तुम्ही देता आणि अट्रॉसिटी ॲक्ट कायद्यामध्ये एखादा आमचा बळी गेला तर त्याला चार लाख पाच लाख सहा लाख रुपये देता म्हणजे माणसाच्या मरणाची किंमत तुमच्या दारामध्ये काय आहे आज आम्ही जिल्हा प्रशासनाला सांगतोय की अतुल बिस्लेच्या कुटुंबियांना तात्काळ पन्नास लाख रुपयाची मदत दिली पाहिजे त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये आज अस्थिर वातावरण झालेलं आहे कुटुंबामध्ये कमवता माणूस गमवलेला आहे अतुल बिसलेच्या भावाला तात्काळ सरकारी सेवेमध्ये घेतलं पाहिजे वारसा हक्कानं नोकरी दिली पाहिजे त्याचबरोबर अतुल बिसेच्या आई वडिलांना सरकारी पेन्शन दिली पाहिजे आणि या सर्व गोष्टी जर येत्या दोन ते चार दिवसामध्ये झाल्या नाही तर मात्र आज आम्ही हजारोच्या संख्येनं आलेलो आहोत येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही लाखोच्या संख्येनं या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्याशिवाय राहणार नाही आणि राज्यामधले दलित अत्याचार हे थांबण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय आमचे संजय तात्या गाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यामध्ये लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही जय भीम जय बुद्ध जय भारत